Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तुम्हाला माहितच असेल मी आता कुठे आलेलो आहे. माझ्या पाठीमागचा तुम्ही बॅकग्राऊंड बघत असाल तर गणपतीला फक्त पंचावन्न दिवस उरलेले आहेत. आज मी आलो आहे गणपतीचा कारखाना एक्सप्लोर करायला. तर अ, मी आज कांदिवलीमध्ये अ, तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर कांदिवलीमध्ये लिंक रोड आहे. या लिंक रोड जवळच कारखाना आहे हा कृष्ण पिंगाक्ष आर्ट म्हणून. तिकडे मी आज आलेलो आहे आणि माझ्यासमोर जे आहे मूर्तिकार तुम्ही पाहू शकतात, निशांत राणे करून आहेत. आपण त्यांना विचारूया मूर्तीबद्दल. नमस्कार दादा, आपला कारखाना आता कुठे आहे?
नमस्कार. आपला कारखाना लव कांदिवलीचा लोगो आहे महावीर नगर मध्ये, त्याच्या एकदम अपोजिटलाच आहे.
हा. हम्म.
आपला मेन लिंक रोडलाच आपला कारखाना.
ओके, तर आपल्याकडे कुठल्या प्रकारचे गणपती बाप्पा आहेत?
आपल्या इथे पीओपी, माती दोन्ही प्रकारचे गणपती आहेत.
तर पहिला मला तुम्ही पीओपी मध्ये कुठे गणपती दाखवू शकता का?
हा, चालेल. हे आपले एवढ्या भागात जे ठेवलेत हे सर्व पीओपीच्या मूर्त्या आहेत आणि इकडून हे सर्व मातीच्या मूर्त्या आहेत.
ओके.
आपण बायफर्केट केलेले आहेत दोन्ही प्रकारच्या मूर्त्या, म्हणजे कस्टमरसाठी सोपं पडेल.
हा. अच्छा, तुम्ही मला सांगू शकता पीओपीची मूर्ती जी आहेत या सगळ्या, तर या किती फुटापासून ते किती फुटापर्यंत आहेत?
हा, आपलं दीड फुटापासून अडीच फुटापर्यंत सध्या तरी आपल्या इथे अवेलेबल आहेत.
हम्म.
बाकी अडीच फुटाच्या वर आपण दुसरा वर्कशॉप आहे, तिथे सार्वजनिक मूर्त्या असतात, तिकडे आहेत.
ओके, तर गणपतीचे सगळे जर मुदत रूप वेगवेगळे करून घे- आणतात आहे आपल्या घरामध्ये, तर ह्या गणपतीचा तुम्ही काय सांगू शकाल?
ही ही हा गणपती आहे तो एकदम कसं चौरंग म्हणून आपल्याचं नाव आहे, म्हणजे चौरंग आसन आहे, त्यावरती बसलेला गणपती आहे आपला, म्हणून त्याचं नाव चौरंग म्हणून असं आपण बोलतो.
हम्म. हम्म. बोलतो. दुसरा हा गणपती दाखवले.
हा कृष्ण अवतारात आहे.
ओके, अजून दुसरा पुढचे गणपती आहेत जरा.
पुढचा आता जसं की हा आहे, ह्याचे मोठे कान आहेत, तर आपण बोलतो शूर्पकर्ण, म्हणजे सुपासारखे कान, असं या गणपतीचं शूर्पकर्ण म्हणून नाव आहे.
ओके, आणि या गणपतीबद्दल?
हा अघोरी आता थोडा अ, नवीनच अ, हे झालं होतं, इंस्टाग्राम वरती फेमस झाले होते रील्स वगैरे, त्याच्या इन्स्पायर्ड म्हणून हा अघोरी पॅटर्न गणपती आहे दीड फुटामध्ये.
हा. ओके, दीड फुटामध्ये आहे.
हा हा मोदक स्पर्श आहे, म्हणजे याची सोंड आहे ती हातातल्या मोदकाला स्पर्श करायला जाते, म्हणून त्याला मोदक स्पर्श म्हणून असं बोलतो आपण.
आणि हा गणपती आपला? हम्म. ओके, आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे जे गणपती ठेवलेले आहेत हे सुबक आणि सुंदर असे गणपती बाप्पा आहे. हा पण एक गणपती बाप्पा कुठला आहे?
हा हा टिटवाळा पॅटर्न आहे, एव्हरग्रीन एकदम.
हा टिटवाळा फेमस गणपती, सगळ्यांना एव्हरग्रीन गणपती बाप्पा आहे. आणि या गणपतीला पण फेटा वगैरे दिलेला आहे. खूप सुंदर अशी मूर्ती दिसते. ही एक मूषकावरती आहे, ही पण गणपतीची मूर्ती खूप सुंदर आहे. याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक मूषक वाहनच आहे आपल्या गणपतीचं, त्या हिशोबाने आपण थोडा मोठा मूषक म्हणून त्याच्यावरती गणपती बसवून अशी एक थीम रेडी केली.
अच्छा, खूप सुंदर मूर्ती आहे. ही पीओपीची गणपती मूर्ती आहे.
हा, पीओपीचे
ही अंदाजे आपली फूट आहे दीड फुटाची मूर्ती असेल.
दीड फुटाची मूर्ती आहे. हो
दीड फुटाची मूर्ती आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही, खूप सुंदर सुंदर असे गणपती बाप्पाचे मूर्ती आहेत. आणि हे तुम्ही स्वतः गणपती बनवलेले आहेत का?
हो हो म्हणजे आपण पेंट वगैरे करतो, काही मातीच्या मूर्त्या वगैरे आहेत तर कस्टमाइज पण होतात आपल्याकडे.
हा. अच्छा.
म्हणजे समजा कस्टमरने एक फोटो दाखवला तर त्या रेफरन्स बघून आपण सेम टू सेम मूर्ती पण बनवतो.
हम्म. मूर्ती बनवू शकता तुम्ही.
तर पाहू शकतात. आणि हे ज्वेलरीज वगैरे तुम्ही केलेले आहेत,
हा, हे ज्वेलरी वर्क वगैरे पण आपण करतो.
हे तुम्ही स्वतः करता इथे?
हा, आपण स्वतः पण करतो आणि आपले दुसरे आर्टिस्ट पण आहेत करणार.
दुसरे आर्टिस्ट पण.
हो.
आणि मला जसं गणपतीच्या मूर्तीचे ज्वेलर्स जे लावलेले आहेत, हे मला कस्टमाइज जे वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे असेल अजून तर तर ते चॉईस आम्ही करू शकतो.
हा, तुमच्या चॉईस हिशोबाने. हा हा हो, कस्टमरच्या चॉईसच्या हिशोबाने आपण सगळंच कस्टमाइज करतो.
ओके ओके सगळंच कस्टमर करता.
हा, मूर्तीपासून आपण वर्क बोला किंवा ओरिजिनल क्लॉथ वगैरे पण लावतो आपण.
ओके. आता ओरिजिनल तुम्ही क्लॉथ बोलले म्हणजे क्लॉथ तुम्ही जे बोललेत, तर आता हा गणपती इथे तुम्ही ठेवलेला आहे, हा गणपतीला पण तुम्ही एकदम खूप सुंदर असं दिलेलं आहे.
हा हा हो.
तर याचं या गणपतीला पण मी आता मागे बघितलं होतं गणपती बाप्पा, तो गणपती बाप्पा जो दिसलेला तो तो संपूर्ण आपल्या रंगाचा स्किन कलरचा आहे, पण तुम्ही त्याच्यावरती जे हे वर्क केलेलं आहे तर थोडंसं या वर्क बद्दल तुम्ही सांगाल?
हम्म हम्म. हा हा. हे आपलं पैठणी पॅटर्न आहे, थोडा न्यू आता दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने नवीन पॅटर्न काढलाय.
ओके.
तिकडे पण आहे आपले एक मोठी पैठणी पॅटर्न मध्ये, ही फुल रेडी आहे.
अच्छा, ही फुल रेडी आहे ना?
हा
ही पैठणी पॅटर्न मध्ये बदलायला आहे.
हा, पैठणी पॅटर्न महाराष्ट्रीयन लुक द्यायला आपण.
ओके. आणि आता पुढे तुम्ही काय दाखवाल मला?
हे थोडं आता चाफा वगैरे मध्ये पॅटर्न चाललाय मूर्तीमध्ये.
कुठला पॅटर्न तुम्ही बोलाल?
चाफा आपण नॉर्मल पगडी वगैरे अशी वेल्वेट मध्ये.
ओके. हम्म. मित्रांनो पाहू शकता तुम्ही की खूप सुंदर काम एकदम भारी केलेलं आहे. पहिल्या नजरेत तुम्हाला असं वाटेल की गणपती बाप्पा आपल्या घरी हाच गणपती बाप्पा घेऊन यावा, असे खूप सुंदर आणि हातामध्ये कमळ वगैरे दिलेले आहेत. फेट्याला सुंदर खूप असं तुम्ही बघू शकतात की वर्क केलेलं आहे, मोती लावलेले आहेत, खूप सुंदर असं आहे. आणि हे जे गणपती हा बघा दुसरा, हा पण खूप सुंदर असा गणपती बाप्पा आहे.
हम्म.
ठीक.
थोडा युनिक स्टाईलचा फेटा आपण घातलाय याला, म्हणजे थोडा अजून काय लुक एक कस्टमरला काय नवीन देता येईल एव्हरी इयर, आम्ही त्याचा तो प्रयत्न करतो.
ओके ओके. हा गणपती बाप्पा बघितला, त्याच्याबरोबर माझी नजर इकडे पण गेलेली आहे. हा एक सुद्धा गणपती बाप्पा खूप चांगला दिसतोय आपल्याला. ही कुठला बोला सेम?
हा, ही आणि ही सेम मूर्ती आहे, फक्त वर्क थोडे एकदम हा हा वेगळा दिसतो.
अच्छा, ही आणि ही मूर्ती दोन्ही सेम आहे. वर्क मध्ये कलर मध्ये थोडा अट्रॅक्शन चांगलं दिसतोय. इथे अजून एक श्रीकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. बाल गणेश मध्ये पण तुम्हाला या सगळ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या दिसतील संपूर्ण. खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा झालेले आहेत. आणि इथे खालती पण तुम्हाला गणपती बाप्पा आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकतात हे यांचं हे कृष्ण पिंगळाक्ष आर्ट्स म्हणून आहेत. आणि त्यांचं तुम्हाला कार्ड पाहिजे तर मी कार्डही दाखवतो तुम्हाला. त्याचा लोगो वगैरे, तुमचा फोन नंबर आहे, ऍड्रेस आहेत, तुम्ही झूम करून पाहू शकता. स्क्रीन कॉल स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. तर अशा प्रकारे इथे गणपती बाप्पा खूप सुंदर सुंदर आणि सुबक असे गणपती बाप्पा आहेत. इथे वरती पण ठेवलेले गणपती बाप्पा आहेत अजून.
हो हो, हे हे सर्व मातीचे गणपती आहेत आपले. इथून हे सर्व.
अच्छा, हे हे सर्व आपले मातीचे गणपती आहेत.
हो. हा,
आणि तो सेक्शन तिकडे जो होता पुढे तो पीओपीचा होता आणि हे सगळे मातीचे गणपती आहेत.
तो पीओपीचा होता. हा, मातीचे.
आता तुम्ही मला थोडक्यात हे सगळं सम- समजवलं.
हा,
अं, तुम्ही किती वर्षापासून या लाईन मध्ये आहात?
आम्ही म्हणजे मी तर चौथीपासूनच हे काम करतोय.
ओके.
दुसऱ्यांच्या कारखान्यात जाऊन डायमंड वर्क वगैरे करण्यापासून सुरुवात झाली.
हा.
जसं क्लॉथ वर्कचा ट्रेंड आला मार्केटमध्ये, तसं आम्ही क्लॉथ वर्क शिकलो, मी ते चालू केलं असं बघूनच.
हम्म. हा, असं बघूनच शिकलेलं आहे.
हा हा. आणि चार वर्षापासून आपण स्वतःचा कारखाना टाकतोय आणि मी प्रयत्न करतो की कस्टमरला माझ्या साईडने काय नवीन देत आहे असं.
व्हेरी गुड. ओके, ही नवीन एक तुम्ही काहीतरी सांगितलं की खूप चांगलं तुमचं संकल्पना आहे आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे गणपती बाप्पा इथे घेऊन अ, आलेले आहेत.
हो.
आणि तुमचं ते बिद्र वाक्य काय आहे ते?
अ, तुमची भक्ती येते आकार घेते असं आमचं हे आहे. म्हणजे तुम <laughs>
त्यांचं एक ब्रीदवाक्य मित्रांनो आहे, ते बोलतात की तु- तुमची भक्ती इथे आकार घेत आहे. खरोखरच इथे आकार घेत आहे आणि हे सुबक एवढे सुंदर गणपती बाप्पा इथे ठेवलेले आहेत, तर एका नजरेमध्ये तुम्हाला पसंत पडणारच आहे. तर जेणेकरून कोण नवीन असतील, कोणाला गणपती घ्यायचे असेल, जे बुक केले नसेल, फक्त पंचावन्न दिवस बाकी आहेत, तर कोणालाही इथे व्हिजिट करायचं असेल, गणपती बाप्पा बुकिंग करायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा सांगा.
हा, माझा नंबर आहे nine double zero four double zero double five seven four.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही या वर्कशॉपला व्हिजिट करा. वर्कशॉप कुठे कुठेही लांब नाहीये, तुमच्या जवळच आहे, कांदिवलीमध्येच आहे, महावीर नगरच्या साईडलाच आहे. तुम्ही पाहू शकता हा लिंक रोड मेट्रो स्टेशन आहे, त्या बाजूलाच गणपती बाप्पा आहेत. याचा कारखाना भरपूर आहे. आणि याचं टायमिंग काय आहे?
टायमिंग आपला सकाळी दहा पासून रात्री अकरा साडे अकरा पर्यंत चालू आहे.
साडे अकरा पर्यंत चालू आहे ना. तर मित्रांनो, आता यांचा दुसरा कारखाना आहे, तर थोडा पाऊस आहे म्हणून थांबतोय. मग आपण ज्या दुसऱ्या कारखान्यात जाऊया, तिकडे पण मोठे मोठे गणपती बाप्पा त्यांचे आकार घेतात आहे. तर कितपर्यंत काम झालेलं आहे ते आपण पाहूया. तर मी आता दुसरा वर्कशॉप जवळ आलेलो आहे त्यांचा. तुम्ही पाहू शकता कृष्ण पिंगाक्ष आर्ट करून आहे. आणि आता आपण चला जाऊया आतमध्ये वर्कशॉप मध्ये, किती मोठे मोठे गणपती बाप्पा तिकडे आहेत बघूया आपण. हा बघा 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 बघा, तुम्हाला पाहू शकता तुम्ही, बघा किती मोठा गणपती बाप्पा आहे बघा. ही मूर्ती आता संपूर्ण तयार आहे, फक्त कलरिंगचं काम बाकी आहे या साईडला. खूप सुंदर अशी आहे. अजून अं, या साईडला पण अजून गणपती बाप्पा आहेत. संपूर्ण गणपती बाप्पा रेडी झाला नाही म्हणून तुम्हाला मी एवढंच दाखवतोय. ही पण खूप सुंदर मूर्ती आहे. या साईडला पण एक मूर्ती आहे इकडे, अजून ती रेडी होते. एक या साईडला मूर्ती आहे, ही बघा, ही रेडी झाली संपूर्ण. जी मूर्ती संपूर्ण रेडी असेल तीच तुम्हाला मी दाखवू शकतो. ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे, अजून संपूर्ण रेडी नाही आहे, पण मी थोडं तुम्हाला दाखवतोय. आणि दुसरा अजून एक गणपती बाप्पा आहे जो रेडी झालेला आहे. ही सेम गणपती बाप्पा मूर्ती आहे.
नाही, ही आहे.
अच्छा, इथे ही दुसरी आहे. ही मूर्ती पण एक आहे, पण ते रेडी नाही म्हणून दाखवू शकत नाही. पण ही मूर्ती तुम्ही बघू शकतात, ही संपूर्ण रेडी झालेली मूर्ती आहे. आणि ही जी मूर्ती आहे ही नंदी बैलावरती आहे. ही बघा, खूप सुंदर आणि अशी आहे. तर आपल्या समोर बघा हे मूर्तिकार आहेत, तर आपण त्यांना परत विचारूया. ही दादा, ही किती फुटाची गणपतीची मूर्ती आहे?
ही दादा साडेनऊ फुटाची मूर्ती. साडेनऊ.
साडेनऊ फुटाची. आणि ही पूर्णपणे पीओपी मध्ये आहे.
हा.
मित्रांनो, हे पीओपी मध्ये आहे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि ही जी आहे साडेनऊ फुटापर्यंत गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर आता ही ही मातीमध्ये नाही बनवू शकत ना?
नाही, एवढी मोठी मातीमध्ये शक्य नाही, वजन खूप होईल, तर उचलू नाही शकत लोक म्हणून.
हा, पोचू शकत नाही. पण पीओपी मूर्ती थोडी हलकी असणार आणि तुम्ही वजन पण थोडंसं हलकं असणार तर बरोबर व्यवस्थित.
हा हा हा
तर मित्रांनो आता
हँडलिंग साठी बरं पडतं, हँडलिंग साठी बरं पडतं मग.
हँडलिंगसाठी बरं पडतंय. आणि अजून इथे मूर्त्या कुठल्या ठेवलेल्या आहेत?
या तीन फूट वगैरेच्या मूर्त्या आहेत.
हा,
व मध्ये आपण याला अशी युनिक कार आपल्या हिशोबाने कस्टमाइज करून पेंट करतो.
ओके. हा,
आता हा टिटवाळा बैठक आहे सिम्पल, बट त्याच्यामध्ये अष्टविनायक आहे ते बघा.
अच्छा, ही एक मिनिट हा, इथे दाखवतो.
हा, इथे अष्टविनायक आहेत.
अच्छा, अष्टविनायक. हा, इकडे.
हे बघा, एक इकडे आहे, दोन कानात आहेत.
अच्छा, कानामध्ये तिकडे या साईडला, या साईडला पण आहे. ओके, खूप सुंदर दिलेलं आहे. या मूर्ती जेव्हा रेडी होतील, कलर होतील ना, तेव्हा अजून होणार आहे.
हम्म. हा, तेव्हा
आणि याच्या पुढे जी आहे गणपती बाप्पा, हा कोळी पॅटर्न, एकवीरा आई.
हा कोळी पॅटर्न मध्ये गणपती आहे. हा, एक आहे.
ओके ओके, खूप सुंदर असा गणपती बाप्पा आहे. आणि पाठीमागचा जो आहे हा,
चिंतामणी तीन फुटामध्ये आहे आपला.
अच्छा, तीन फुटामध्ये चिंतामणी गणपती बाप्पा आहे.
हा, सेम चिंतामणी.
आणि हे पाठचं जे दिलेलं आहे ते,
ते आपले जगन्नाथ जो लास्ट इयर होता ना, ते आपण सेम छोट्यामध्ये त्यांचे.
हा, आता आता जगन्नाथ यात्रा झालेली आहे, तर चांगला लुक दिलेला आहे गणपतीचा.
हा हा हा. हे बाकी स्केचच्या थ्रू पण आपण रेडी करतो मूर्ती.
हा, या स्केच थ्रू तुम्ही गणपती रेडी करतात बघ.
हा, म्हणजे आपण स- समजा क- मंडळावाले फोटो देतात, आपण त्या हिशोबाने मूर्ती तयार करतो.
हा,
आता ही इकडे बनते मूर्ती, ती अपुरी आहे, तो पूर्ण झाल्यावर तुम्ही दाखवू शकता.
हम्म,
ऍटलीस्ट स्पेस तुम्ही दाखवू शकता सर.
ओके. हे बघा, तुम्हाला गणपती बाप्पाचा असा फेस आहे आणि ही मूर्ती जी आहे
ती रेडी हो.
ही बघा, ही रेडी होते अजूनपर्यंत. ओके, यांचा हा आता हा दुसरा कारखाना आहे. पहिला कारखाना जो होता तो महावीरनगरच्या सिग्नलला होता आणि महावीरनगरच्या अपोजिट साईडला तिथे पण मेट्रो स्टेशन समोरच आहे, तिथे पण असे मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत. आता माझ्या नजरेसमोर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ गणपती बाप्पा जे आहेत ते मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत. थोड्या दिवसामध्ये हे गणपती बाप्पा कलर होऊन संपूर्ण व्यवस्थित रेडी होतील, तेव्हा तुम्हाला मी पुन्हा एकदा गणपती बाप्पा रिअल लुक मध्ये आणि कलर केलेले कसे दिसतात हे तुम्हाला मी दाखवणार. तर मित्रांनो, खूप मोठे मोठे गणपती बाप्पाकडे बाप्पांचं पण इथे हे लोक वर्क करतात आहे. आणि एक गोष्ट आता मी त्यांना विचारतो, मला समज आलेली आहे. दादा, आपल्याकडे जे गणपती बाप्पा आहेत, जसं माझ्याकडे स्केच असेल त्या रूपात तुम्ही करू शकता का?
हा बोला. हो हो हो, आता बघा ना, आपल्या इथे हा स्केच आहे आणि आपण तशीच सेम मूर्ती उभी केली आहे इथे.
अच्छा, ओके.
तुम्हाला पाहिजे त्या हाईट मध्ये पाहिजे तशी मूर्ती आपण अं, हे करून देतो, स्केचच्या थ्रू रेडी करून देतो. इकडे पण एक मूर्ती आहे, ही स्टँडिंग मध्ये केली आहे आपण कस्टमर साठी रेडी. तर त्याचा पण स्केच लागलेला आहे साईडला. हा बघा, हा स्केच आहे, त्याच्या हिशोबाने आपण कस्टमर साठी मूर्ती रेडी करत आहोत.
म्हणजे आपल्याकडे जे गणपती बाप्पा आहे, तुमच्याकडे समजा आठ आठ ते दहा गणपती बाप्पा आहेत, तर प्रत्येकाच्या स्केच आहेत, त्या स्केचच्या हिशोबाने तुम्ही गणपती बाप्पा तुम्ही बनवू शकता.
हा हा हा. हो हो हो. हा
तर मित्रांनो, तुम्हाला कोणालाही तुमच्या आवडीचा तुमच्याकडे स्केच असेल, जे पण गणपती बाप्पा बनवायचे असतील तरीपण अं, दहा ते बारा फुटापर्यंत गणपती बाप्पा, दहा ते बारा फुटापर्यंत गणपती बाप्पाची मूर्ती ज्या- ज्यांना पाहिजे असेल त्यांनी येऊन अवश्य कृष्ण पिंगाक्ष आर्ट कारखान्यामध्ये तुम्ही इथे येऊ शकतात.
हो हो हो.
तुम्हाला जसं गणपती बाप्पा पाहिजे असेल तसं तुम्हाला ते बनवून देणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप थोडासा मोठा झालेला आहे आणि आता आपण पु- पुन्हा एकदा या कारखान्यामध्ये व्हिजिट करणार आहेत की की गणपती बाप्पा पूर्ण रेडी झाल्यानंतर. तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. गणपती बाप्पा मोरया.